तुकाराम महाराज यांचा जन्म झालेलं हे स्थळ आहे. तुकाराम महाराजांचा जन्म ज्या घरामध्ये झाला त्या घराला आता मंदिराचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. इथं वारकरी दर्शन घेत आहेत आणि नुकतंच मराठा कार आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा जन्म ज्या घरात झाला त्या घराला या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण घर बघतो आहोत, दुमजली ही माडी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वारसदार वंशज जरांगे पाटलांच्या सोबत या ठिकाणी आहेत. त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत. जसं तुकोबांची अभंग गाथा तरली तसं तुमचं कार्यसुद्धा तरेल असे आशीर्वाद त्यांनी दिलेले आहेत. संत श्री संत जिजामाता मंदिर म्हणजे त्यांचं या ठिकाणी घर आहे आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा जन्म ज्या घरामध्ये झाला ते हे घर आहे. अतिशय कमी वेळेत घाईत इंटरनेट इथे उपलब्ध सुविधा नसल्यामुळे आपण थोडंसं घाईत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतः या घरी आलेले आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या घरची परिस्थिती आता कशी आहे आणि यासाठी इथे काय करता येईल आपल्याला आणखी चांगलं, असाही विचार या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी मांडलेला आहे. दादा जेव्हा या घरी इथं पोहोचलेले आहेत तेव्हा दादांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं घर असलेल्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर सोळाशे आठ ते सोळाशे एकोणपन्नास असा तुकाराम महाराजांचा कालखंड इथं लिहिलेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेऊन ह्या घराला भेट देऊन संपूर्ण घराची पाहणी करून या ठिकाणी या देहू गावामध्ये विविध महत्त्वाच्या धार्मिक स्थळांची पाहणी मनोजदादा जरांगे पाटील करत आहेत. आपण बघतो आहोत त्यांच्यासोबत असंख्य लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी नुकतंच जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थळ असलेलं हे स्थळ आपण पुन्हा एकदा बघतो आहोत. आजूबाजूची घरं कशा पद्धतीचे आहेत हे देखील आपण बघतो आहोत आणि उंचावर असं हे घर आहे. आजूबाजूची घरं थोडीशी कमी उंचीवर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि इंद्रायणीच्या काठावर वसलेलं हे देहूगाव आणि हा सुंदर असा परिसर, श्री संत विश्वंभर महाराजांचं मंदिर, मूळ पुरुष जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे हे या बाजूला आपल्याला दिसतंय. पुन्हा कधीतरी येऊन देहूचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज गेल्या दीड दोन तासापासून मनोजदादा जरांगे पाटील हे देहूमध्ये आहेत. त्यांनी इथं पोहोचल्यानंतर पहिल्यांदा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानाला भेट दिली. विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे विश्वंभर बाबांनी स्थापन केलं होतं त्या मंदिराचं दर्शन त्यांनी घेतलं. त्यानंतर त्यांनी अ, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या शिळा मंदिराचं दर्शन घेतलं. तुकाराम महाराजांच्या हस्त अ, अक्षरामध्ये लिखित असलेल्या जे हस्तलिखित अभंग आहेत अ, त्यांची पाहणी अ, मनोजदादा जरांगे पाटील यांनी केली. त्यानंतर इथल्या भाविकांशी ते मोठ्या प्रमाणात भेटलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. अ, अशा पद्धतीने या ठिकाणी जनसमुदाय अ, पोहोचलेला आहे आणि पुण्यात आज आणि उद्या दोन दिवस जरांगे पाटील आहेत, त्यांना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक उत्सुकतेने या ठिकाणी गर्दी करतायत. मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा आता पुढे निघालेला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी अ, मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा निघालेला आहे आणि त्यांच्या ताफ्यातील गाड्या या ठिकाणी अ, निघालेल्या आहेत. अ, अशा प्रकारे पुण्यामध्ये दोन दिवस जरांगे पाटलांचा झंझावत आहे. पोलीस देखील अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अतिशय तगडा बंदोबस्त अ, पोलीस स्टेशन अ, आपापल्या हद्दीतून सुरक्षितपणे जरांगे पाटलांना पुढे काढून देत आहेत. आणि हे देहू गाव आपण या ठिकाणी बघत आहोत. देहू गावातलं हे दृश्य आहे. देहूमध्ये आणखी कुठे मनोजदादा जरांगे पाटील अ, भेटी देतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. मात्र आता देहू गावातून मंदिरातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूने जरांगे पाटील हे देहूतून आता बाहेर पडतायत आणि या घडीची ही लाईव्ह दृश्य आपण Dnyandev Kashid official YouTube channel आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून बघतो आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल तर ला चॅनल सबस्क्राईब करा, अ, फेसबुकवर पहिल्यांदा असाल तर फॉलो करा, लाईक करा, आपल्या मौलिक कॉमेंट्स लिहा. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं जन्मस्थळ असलेलं त्यांचं घर तुम्हाला कसं वाटलं, जरांगे पाटलांची ही आजची भेट आणि हा दौरा, देहूगावचा दौरा कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आपण बघतो आहोत देहू गावातली ही दृश्य. देहूमध्ये प्रवेश करताना आम्ही मगाशी जिथून प्रवेश केला तिथे अशा प्रकारची मोठी वेश होती आणि आता इथून बाहेर पडतो आहोत आळंदीच्या दिशेनं, तर या ठिकाणी सुद्धा एक मोठी भव्य दिव्य अशी वेस आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मराठ्यांची विराट जागतिक सभा श्री क्षेत्र नारायणगड असं पुढं चाललेली जी गाडी आहे त्या गाडीवरती लिहिलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या समाज बांधवांच्या गाड्यांवरती आता अशी चित्र रेखाटलेली आहेत. एकच धून सहा जून, सहा जूनला मराठे रायगडावर छत्रपती शिवरायांचं दर्शन राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने जातील. एकच धून सहा जून आणि रायगडावरचं दर्शन घेऊन पुन्हा मराठे आठ जूनला श्री क्षेत्र नारायणगडावरती उसळतील आणि मराठ्यांची एकजूट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहेच, परंतु हा पाठिंबा अधिक घट्ट करण्यासाठी आणि गरजवंत मराठ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
आपल्या कॉमेंट्स लिहा आणि सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपण मदत करा. कशा पद्धतीने आम्ही लाईव्ह कव्हरेज या ठिकाणी देतो आहोत आपण बघतो आहोत. अशा पद्धतीने आम्हाला ही मेहनत घ्यावी लागते. आमचे दादा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कुचराई न करता, कारण पुढच्या गाड्या ह्या सगळ्या फॉर्च्युनर आणि मोठमोठ्या गाड्या आहेत, परंतु आमची छोटीशी गाडी आहे. आणि आमचे सन्मित्र दिलीपराव बेदरे पाटील, बालाजी बेदरे पाटील यांचं या ठिकाणी फार मोठं योगदान लाभत आहे. आणि दादाच्या संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यात आता पुण्यापासून ते बिदरपर्यंत ही सोबत असणार आहेत असं वचन देखील त्यांनी जरांगे पाटलांना दिलेलं आहे आणि कायम दादांच्या सोबत राहण्याचा संकल्प आणि निर्धार त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आज आम्ही सकाळी पुण्यामध्ये पहाटे पोहोचलो. दादा रात्रीच पोहोचले होते, परंतु आम्ही लाईव्ह वार्तांकन देण्यासाठी रात्री पुण्यात पोहोचलो. रात्री पुण्यात पोहोचल्यानंतर आम्ही पहाटे पोहोचल्यानंतर एक दहा पाच मिनटं आम्ही विश्रांती घेतली. सकाळी पुन्हा आम्ही आठ वाजता बाहेर पडलोत. रुपीनगरला मोठा कार्यक्रम झाला, आता देहूला कार्यक्रम झाला, पुढे बाणेरला कार्यक्रम आहे. पुण्यातल्या काही महत्त्वाच्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील जाणार आहेत आणि ह्या लाईव्ह अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. तुम्ही पुण्यात असाल तर नक्की आमचं लाईव्ह बघून नक्की मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला या, दादांचं त्या ठिकाणी स्वागत करा, सत्कार करा. संकट काळात मनोजदादा जरांगे पाटील यांना आपल्या साथीची फार मौलिक या ठिकाणी गरज आणि साथ आहे. आपण आत्ताच बघितलं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दौऱ्यातील गाड्यांना मोटरसायकलवरून असलेले हे बांधव कशा पद्धतीने पुढे जाण्यासाठी सहकार्य करतायत. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ हे आपल्याला तुकोबांनी शिकवलेलं आहे आणि तुकोबांच्या देहू गावामध्ये ह्याचा प्रत्यय आणि अनुभव आपल्याला येतो आहे. काही केलं तरी जरांगे पाटलांना साथ दिली पाहिजे आणि जरांगे पाटलांचा लढा आता आपण यशस्वी केला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आता सगळ्यांनी लावून धरलेली आहे. मित्र हो, देहू गावातून आपण बाहेर पडलेलो आहोत. बाहेरचे दृश्य बघतो. इंद्रायणीचा हा परिसर आहे, अतिशय सुंदर असा परिसर आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा लाईव्ह ताफा आपण आता देहूतून आळंदीच्या दिशेनं जाताना पाहतो आहोत. नेमकं आता पुढे कुठल्या आणि कोणत्या मार्गाने हा ताफा जाईल हे आम्हाला नक्की सांगता येत नाही, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ह्या पुण्यातल्या लाईव्ह ताफ्याचं दर्शन या निमित्ताने घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. कारण मनोजदादा जरांगे पाटील हे जागतिक कीर्तीचे नेते बनलेले आहेत, त्यांच्या एवढी सभा अजून कोणी घेतलेली नाही आणि आठ जूनला नारायणगडावर ते सभा घेणार आहेत. अशी सभा म्हणजे पृथ्वीवरची सर्वात मोठी सभा असणार आहे आणि म्हणून आम्हाला स्वाभिमान आहे की जगातील सर्वात मोठ्या नेतृत्वाच्या प्रवासाचं आम्ही वार्तांकन करतो आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. आमचा डिजिटल मीडिया आहे, आमचा मीडिया साधा असेल, आमचा आवाज तुम्हाला थोडासा त्याची क्वालिटी नसेल, चित्राची क्वालिटी नसेल, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संघर्षाला सलाम करण्यासाठी आणि हा संघर्ष महाराष्ट्राच्या मनामनात आणि मातीच्या कणाकणात रुजविण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.